श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. प्रथम तुम्हा सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो की तुम्ही सगळ्यांनी वेळ काढून या वर्गाचा लाभ घेतला. ज्या शिक्षकांनी तुम्हाला हे शिकवलं त्याही सगळ्यांचे आभारी आम्ही आहोत. विष्णू सहस्रनाम रहस्य तुम्ही जर वाचलं असेल तर त्यात सांगितलेलं आहेच त्याबद्दल की विष्णू सहस्रनाम हे एक परिपूर्ण असं मंत्रशास्त्र आहे. ज्याला विष्णू सहस्रनाम उत्तम उच्चारांसह म्हणता आलं आणि जो त्याचे नित्यपाठ करतो त्याचं सर्व बाजूंनी सर्व काही कल्याण होतं, सर्व बाजूंनी. कारण एकदा मला आठवतं, गडावर ताईंबरोबर मी बोलत होतो, आम्ही दोघंच होतो तिथे, बाकीचे सगळे त्यांच्या कामात होते. तर त्यांनी बोलता बोलता ताईंनी सांगितलं, जे रहस्य मी कधीही कुठेही कुठल्याही ग्रंथात या विष्णू सहस्रनामाबद्दल सांगितलेलं वाचलं नाही किंवा ऐकलं नाही. त्या असं म्हणाल्या की भीष्मांच्या करवी भगवंतांनी हे का करून घेतलं असावं, ही नामं विशिष्टच का निवडली असावीत? कारण भगवंत काही सहस्रनाम त्यांचं इतके इतकेच मर्यादित नाही आहेत ते. असं हरी अनंत हरी कथा अनंता, हरी अनंत हरी नाम अनंता, अनंत नाम आहेत जी आपण मोजूही शकत नाहीत. पण त्यातलीच ही ठराविक नावं का निवडली <clears throat> आणि भीष्मांच्या मुखातून भगवंतांनी ती का प्रकट करून घेतली, याचा कधी विचार केला आहेस का म्हणाले. म्हटलं नाही. तर म्हणाले मग विचार कर त्याच्यावर. तर तर मी काही बोललो नाही. मग त्या म्हणाले का रे काही बोलत नाहीस? म्हटलं तुम्ही समोर असताना मी कशाला वेगळा विचार करायचा, आयतं मला सांगा ना काय आहे ते. त्या हसल्या. तर ते म्हणत त्या म्हणाल्या मेल्या तू असाच आहेस, सांगते तुला ऐक म्हणाल्या. तर त्यांनी जे सांगितलं शास्त्रांच्या दृष्टीने एक मोठा रहस्याचा भाग आहे.
जीव जेव्हा जन्माला येतो तेव्हा तो जीव वैष्णवी मायेच्या ताब्यात असतो. जन्माल्या क्षणापासून तो वैष्णवी मायेच्या ताब्यात जातो. ती वैष्णवी माया नियती म्हणून काम करते आणि शिवाय त्याचं प्रारब्ध स्वतःचं आहेच, जे भोगाला आणलेलं आहे. आता या प्रारब्धाचे आणि नियतीचे अक्षरशः अनेक प्रकार आहेत. त्या प्रकारांप्रमाणे तुम्हाला म्हणजे एखाद्या जीवाला काय काय दुःख वाटायला येऊ शकतं याची कल्पना ऋषींनी केलेली आहे आणि ती अगणित आहे. म्हणजे त्या दुःखांची गणनाच करवत नाही. म्हणून मग त्यांनी उपाय काय काढला की हे जे दुःख आहे या दुःखाचाच नाश झाला पाहिजे किंवा त्या दुःखाला आनंद तरी मानता आला पाहिजे. दुःखाला आनंद मानता आलं तर सगळा विषय संपला, किंवा दुःख बाजूला ठेवता आलं तरी सामान्य मंडळींचं काम झालं, दुःखापासून संरक्षण झालं तरी काम झालं. आता सर्व दुःख आनंदमय मानणं हे महात्म्यांशिवाय कोणाला शक्य नाही आहे. ज्याच्या द्वंद्वाचा निरास झालेला आहे, ज्याची बुद्धी सम झालेली आहे, जो स्थितप्रज्ञ आहे, त्याला सर्व दुःखाच्या ठिकाणी आनंदाची अनुभूती येते. म्हणून वेदांताचे उद्दिष्ट आहे की परमानंदाची प्राप्ती. त्याच्या आधी सांगितलंय सर्व दुःख निवृत्ती आणि मग म्हटलंय परमानंद प्राप्ती. आता सर्व दुःख निवृत्ती ही परमानंद प्राप्ती झाल्याबरोबर आपोआपच होते, कारण परम आनंद हा असा आनंद आहे की जो एकदा झाला की कधी क्षय पावत नाही, तो कुठल्याही निमित्ताने कधीही खंड पावत नाही. मग परमानंदच मिळवायला पाहिजे ना पहिल्यांदा. दुःख निवृत्तीचा प्रयत्न करायचा का परमानंदाचा प्रयत्न करायचा? आता पहा, आपल्याला एक काहीतरी व्याधी झाली, समजा सर्दी झाली, त्याचं औषध आणलं आपण, तेवढ्यापुरतं काम झालं. पण पुढे दुसरं काही होणार नाही असं नाहीच ना. कारण मामा म्हणायचे ॲलोपॅथीचा गुणच आहे की खोकल्यासाठी औषध घेतलं तर खोकला थांबतो, मूळव्याध सुरू होते. तर तसं तू आपल्या प्रारब्ध बलाने त्या नियतीने काय पुढे वाढून ठेवलंय माहिती नाही, परत काहीतरी समोर येईल मग त्याचं आपण औषध आणू. तर ह्यापेक्षा शहाणपणा काय आहे, तर घरी सर्व रोगांवरचं हमखास एक औषध पाहिजे. बहात्तर रोगों का अक्सीर इलाज.
तसं एकेका दुःखाची निवृत्ती करण्यापेक्षा परमानंदच का धरू नये? कारण तो परमानंद जर मिळाला तर दुःख निवृत्ती आपोआपच आहे. कुठलं का दुःख येईना, त्या परमानंदावर मात करेल असं सामर्थ्य कुठल्याच दुःखात नाही. परमानंद कोण मग? तर प्रत्यक्ष आनंद स्वरूप असे भगवंताच आहेत. तया स्वानंदा नाम श्रीकृष्ण. एकनाथ महाराज सांगतात ते अगदी सत्य आहे. त्या परमानंदाचंच एक नाव भगवान श्रीकृष्ण आहे. मग त्यांचीच प्राप्ती का करून घेऊ नये? आता परत प्रश्न येतो की त्यांची प्राप्ती व्हायला तुमच्यापाशी काही शुद्ध पुण्य पाहिजे, त्यांची काही सेवा घडली पाहिजे, त्यांना कीव आली पाहिजे. त्यांची करुणा झाल्यानंतर सद्गुरूंना करुणा उत्पन्न होते, मग ते सद्गुरू रूपाने अनुग्रह करतात. मग साधन केलं पाहिजे, साधन करता करता चित्तशुद्धी झाली पाहिजे. तो सगळा वासनाक्षय झाल्यानंतर त्या भगवंतांचं दर्शन होणार. आता हा एवढा सगळा उपद्व्याप प्रत्येक जीव करू शकेल असं नाही, आणि प्रत्येक जीवाची काही वेळ आलेली नसते, त्यामुळे त्याला सांगूनही तो करणार नाही. म्हणून भगवंतांनी एक उपाय काढला की या जगामध्ये दुःख आहेत सगळ्यांना, त्यांनी दुःखी व्हावं हे मला बघवत नाही. मला सगळ्यांनी आनंदमय राहिलेलं, आनंदमय झालेलं पाहायचं आहे, अशी भगवंतांची धारणा आहे. मग त्यांची प्राप्ती जरी कोणी करून घेतली नाही तरी, त्यांना कोणी जाणलं नाही तरी, त्यांना कोणी बघितलं नाही तरी काहीतरी योजना केली पाहिजे ना सगळ्यांसाठी. म्हणून त्यांनी नामाच्या नावा केल्या. या भवसागरातून तरून जाण्यासाठी त्यांनी हजारो नामांच्या आपल्या नावा केल्या. त्या नावा पण कशा आहेत की त्या नावेतला नावाडी अदृश्य आहेत, प्रत्यक्ष तेच आहेत. आणि जो त्या नावेचा आश्रय घेईल त्याला पैल तीराला नेण्याची खात्री आहे आणि शिवाय त्याचं भाडं नाही. अशा नावा त्यांनी तयार केल्या आणि त्याच सहस्त्रनामाच्या सहस्त्रनावा आहेत. ह्या का केल्या त्यांनी? आता एखाद्याला एकाच एकाच ठिकाणाहून पलीकडे जायचं असेल असं नाही ना, ती भवनदीचा विस्तार फार आहे आणि त्या ठिकाणी स्थानकही बरीच आहेत की जिथून पलीकडे जायचं आहे. आणि हे प्रत्येक स्थान आहे हे दुःखाचंच आहे, कारण जीवाला पलीकडे कधी जावं असं वाटतं, पलीकडच्या तीराला आनंद आहे, परमानंद आहेत, भगवंत आहेत. त्यांच्या त्यांची आठवण कधी येते, त्यांच्याकडे कधी जावं असं वाटतं, तर कुठल्या तरी दुःखाच्या थांब्याला तो आल्याशिवाय आठवत नाही. म्हणूनच कुंतीने मागितलं ना की देवा मला नेहमी दुःखच द्या, म्हणजे तुमची आठवण होईल. तर असे थांबे किती आहेत?
भरपूर आहेत. त्यात मग भगवंतांनी काही निवडक थांबे काढले की ह्या ठिकाणी जीव हमखास काकुळतीला येणार, त्याला आपली आठवण येणार. मग त्या एका थांब्याचं दुःख काय आहे आणि त्या दुःखावरचा उपाय काय याचा त्यांनी विचार केला. त्या दुःखावर एक औषध म्हणून एक नाम त्यांनी ठेवलं. असे निवडक एक हजार थांबे त्यांनी केले तयार आणि त्याच्यावर एक हजार नावांचं औषध आहे. आता ते एक एक औषध असं आहे की ते त्याच्यासाठी तयार केलं आहे, त्याचा नि-, निरसन तर करतच ते आणखी पण रोगांवरती उपयोगी पडतं. म्हणजे या हजार औषधांमध्ये अनेक रोग त्यांनी कव्हर केलेत. आणि अशा प्रकारे त्यांनी जीवाला आनंदमय करण्याची, त्याच्या दुःखातून त्याला ओढून नेण्याची, काढून नेण्याची व्यवस्था केली. कारण ताई म्हणायच्या की भगवान श्रीकृष्ण, तर श्री काय आहे? तर श्री हा त्यांच्या लीलांचा आनंद आहे. फार सुंदर व्याख्या की जे जी कधी मी ऐकली नाही. श्री हा त्यांच्या लीलांचा आनंद आहे. या श्रीमध्ये भगवान कृष्ण म्हणजे काय? तर कृ कर्षती आकर्षती, त्या क शब्दाला असा आकडा आहे खाली, ती भगवंतांची प्रेमशक्ती आहे. जीव दुःखी झाला आणि त्यांनी त्यांचं कळवळून स्मरण केलं की तो आकडा त्याच्या हृदयात ते घालतात आणि ओढतात त्याला. कर्षती आकर्षती. आणि पुढे श्ण, कृष्ण, तो जो श्ण आहे ना, हा वैकुंठाचा तो एक शब्द आहे, म्हणजे वैकुंठाचं बीज आहे ते. प्राप्ती कशाची करून देतात त्याला ओढून? वैकुंठाची. भगवंतांचंही नाव वैकुंठ आहे, म्हणजे प्राप्ती कोणाची करून देतात? स्वतःची. तुम्ही म्हणाल तर तो वैकुंठ लोक आहे, म्हणाल तर त्यांचे चरण आहेत, म्हणाल तर त्यांच्या लीलांचा आस्वाद आहे. हे त्या भगवंतांचं महात्म्य आहे. आणि हे त्यांना त्या जीवांसाठी करायचं होतं आणि त्यातून नामानिराळं राहायचं होतं. म्हणून नाम कोणाचं घातलं? भीष्मांचं. कोणाच्या मुखातून ते करून घेतलं? भीष्मांच्या मुखातून. आणि ही सगळी औषधं त्यांनी तयार केली. इतकं सुंदर त्यांनी सांगितल्यावर ताईंनी, मी त्यांना म्हटलं खरोखर मग एकेका नामाचा अनुभव स्वतंत्र घेतला पाहिजे. तर त्या म्हणाल्या स्वतंत्र कशाला? त्यांनी त्यात आणखी एक आशीर्वाद देऊन ठेवला की सद्गुरू मुखातून जे नाम येईल त्या नामामध्ये या सगळ्या नामांचं फळ आहे. जसं वैष्णव संप्रदायामध्ये सांगतात, श्रीरामप्रभूंचा संप्रदाय, त्यात सांगतात की एका राम नामामध्ये सहस्रनाम येतं. सहस्रनाम तत्तुल्यम रामनाम वरानने.
तसं आपल्या या अवधूत संप्रदायामध्ये किंवा अवधूत मताप्राण मतप्रणालीमध्ये सद्गुरू प्रदत्त नामामध्ये सर्व नामांचा समावेश सांगितलेला आहे. मग त्या म्हणाल्या की प्रत्येक नामाचा अनुभव घेण्यापेक्षा एकच नाम आणखी जास्त करत जा ना, म्हणजे त्यांनी ते होईल. जीवासाठी तेच सांगितलंय भगवंताने की बाबा रे तू एकच नाम घे, जास्त घे, निष्ठेने घे आणि त्या नामाशी तदाकार हो, त्या नामाचा संन्यास कर. सम म्हणजे परमात्मा, त्या परमात्म्याच्या ठिकाणी ते नाव ठेवणं. आता हा नाम आहे परमात्मा स्वतः, परमात्म्याचंच ते नाम हे त्याचंच एक दृश्यरूप आहे किंवा श्रुतरूप आहे. तर ते नाम भगवत रूप आहे अशी भावना करून त्या नामाला हृदयात ठेवणं. त्या नामाला हृदयात ठेवलं की त्या नामाचा न्यास होतो, तो न्यास झाला की त्या नामाची प्रचिती येते, म्हणजे भगवंतांची प्रचिती येते. मग त्या म्हणाल्या की पहा, हे एवढी बडबड करण्यापेक्षा तुला मी त्याची गंमत दाखवते म्हणाले. आता आपल्याला माहिती आहे म्हणाले की नारायण हे नाव आहे. आता हे भगवान नारायण कसे आहेत? ते लक्ष्मी सहित आहेत, ते लक्ष्मी नारायण आहेत. कुठे आहेत ते? ते क्षीरसागरात आहेत. कशावर पौडलेले आहेत? शेषांवर पौडलेले आहेत. तर त्या म्हणाल्या की जर नारायण नामाचा उच्चार केला तर अपार शांतीचा अनुभव येतो. याचा कारण ते क्षीरसागर शांत आहेत, ते शेष थंड आहेत, शीत आहेत आणि भगवान नारायण लक्ष्मी सहित आहेत. तरी लक्ष्मींकडे लक्ष नाही किंवा शेषांकडे लक्ष नाही, ते आपल्या स्थितीत आहेत. ते योगनिद्रेमध्ये असतात किंवा आपल्या स्थितीत असतात भगवान नारायण. त्यामुळे तिथे शांतीशिवाय दुसरं काही नाही. संन्याशांना त्यामुळे इतर नामं नाही सांगितली, नारायण नाम सांगितलं. त्यांनी सतत नारायण नाम घ्यावं, कोणी नमस्कार केला तरी नारायण, कारण त्यांना त्या अखंड आनंदामध्ये राहण्याची मुभा आहे, ती तुम्हा आम्हाला नाही. कारण असं की त्यांचं म्हणणं असं आहे की जे तुम्ही वर्णाश्रमाने आणलेलं आहे, कर्माने आणलेलं आहे, त्याहीकडे लक्ष द्या, त्यात लक्ष देता देता माझं स्मरण करा. म्हणून नारायण नाम गृहस्थी माणसांना सांगितलेलं नाही, ते संन्याशांना सांगितलं. तर आता म्हणाले पहा या नारायण नामाची प्रचिती कशी येते हे बघायचं आहे का तुला? म्हणलं हो बघायचं आहे. मग डोळे मीट म्हणाले आणि डोळे मिटून नारायण नाम घे. ते नाम घेतल्यावर अक्षरशः मला असं वाटायला लागलं की आपल्या खाली काहीतरी गिळगिळत आहे, म्हणजे काहीतरी गिळगिळत असं नाही, जसं साप असतो, नाग असतो, अजगर, तसंच काहीतरी गिळगिळत आहे. आणि त्यांनी सांगितलं तर मला डोळे उघडू नको, त्यामुळे काही बघता आलं नाही मला. तर असं काहीतरी खालून असं वेटोळ घेऊन वर येत आहे आणि त्याच्यावर मी आहे बसलेलो.
आणि अतिशय सुंदर दिव्य असा सुगंध येतोय ते, कारण ते नारायण पद्मनाभ पण आहेत. त्या पद्माचा गंध तिथे अनुभव अनुभूतीला आला आणि तो गंध आल्याबरोबर अपार शांती. मी तिथे ट्रान्समध्येच गेलो. मग त्यानंतर डोळे उघडले तेव्हा तीन तास होऊन गेले होते आणि ताई खुर्चीत बसून माझ्याकडे बघून हसत होत्या. त्या म्हणाल्या, पहा आता त्या नारायण नामाची संन्यासी मंडळींनी काय प्रचिती घ्यावी हे तुला लक्षात आलं. तर अशीच प्रत्येक नामाची प्रचिती आहे आणि ही प्रत्येक नामाची प्रचिती एका सद्गुरुप्रदत्त नामानी पण येते त्यांच्या इच्छेने वेळोवेळी. त्या साधकाची जशी तयारी असेल, त्याला जशी गरज असेल त्याप्रमाणे ते येतं. तर म्हणून हे जे विष्णू सहस्रनामाचं शास्त्र सांगितलं हे परिपूर्ण असं मंत्रशास्त्र आहे, त्यात त्रुटी नाही आणि त्यात आणखी काही घालायची गरज नाही, त्यात सगळं काही येतं, सगळं काही एकाच शास्त्रात आहे. म्हणून आपल्याकडे सर्वांना आपल्या सद्गुरू परंपरेमध्ये प्रत्येकाला हे विष्णू सहस्रनाम अत्यंत प्रिय होतं. ताईंचं तर मी बघितलंय, त्या त्या जेव्हा केव्हा अशा मोकळ्या असतील तर त्यांच्या मुखात ते विष्णू सहस्रनाम चालू असायचं. अनेकांना त्यांनी सांगितलंय की तुम्ही पाठ करा त्याचे विष्णू सहस्रनामाचे, कारण ते तसं प्रत्यक्ष प्रचिती देणार आहे, रोकडं प्रचिती देणार आहे. सध्या या कलियुगामध्ये रोकडी प्रचिती, चोख प्रचिती देणारी साधनच कमी आहेत. सगळा जो बाजार मांडलेला आहे लोकांनी, ती साधनही खोटी आणि त्याच्यातून अनुभूती येणं हे आणखी मिथ्या, सगळंच खोटं आहे. तुकाराम महाराज जसं म्हणतात की बोलाचीच कडी बोलाचाची भात, जेवून या तृप्त कोण झाला. नुसतीच बोलाची कडीन बोलाचा भात, त्यांनी काही पोट भरत नाही. तसं इतर सर्व साधनांची स्थिती कलियुगामध्ये आहे सांगितलेली. इथे प्रत्यक्ष प्रचिती देणाऱ्या दोनच गोष्टी आहेत सध्या कलियुगामध्ये. एक भगवन नाम, ते सुद्धा शक्तियुक्त प्राप्त झालं पाहिजे तर, आणि दुसरा सद्गुरूंच्या कृपेचा अनुग्रह, त्यांच्या प्रेमशक्तीचा अनुग्रह. आणि भगवंतांच्या अपार कृपेमुळे हे दोन्ही प्रवाह आपल्याकडे आहेत, आपण अनुभवतोय त्याचं महात्म्य. नाही तर तुम्हाला माहीत असेल, एक विनोदी लेखक होऊन गेला मार्क ट्वेन. तर तो फिलॉसॉफीची फार तो चेष्टा करायचा, की तो म्हणायचा की फिलॉसॉफी याचा अर्थ असा की सांगणारा देखील कन्फ्युज्ड आहे आणि तो ऐकणाऱ्याला जेव्हा कन्फ्यूज करतो आणखी स्वतःपेक्षा जास्त, तेव्हा ते तो जो व्यवहार होतो सांगण्याचा त्याला फिलॉसॉफी म्हणतात. आता खरं म्हणजे पहा, फिलॉसॉफी हा तत्वज्ञान याला पर्यायी शब्द नाही. ग्रीक शब्द आहे त्याला फिलॉस, तर फिलॉस याचा अर्थ लव्ह आणि सोफोस त्याचा अर्थ आहे नॉलेज किंवा विजडम. तर ज्याला ते शहाणपण, नॉलेज, ते विजडम आणि नॉलेज याच्यात एक फरक आहे. तर तो जो विजडम आहे त्यातला, त्याचा अभिमान ज्याला वाटतो आणि त्याच्याबद्दल ज्याला प्रेम वाटतं तो फिलॉसॉफर आहे. पण तत्वज्ञान तसं नाही आहे. तत्वज्ञान हा त्याला पर्यायी शब्द नाही. तत्वज्ञ म्हणतात आपल्याकडे. म्हणजे पर्यायी शब्द द्यायची वेळ आली की फिलॉसॉफर म्हणजे काय, तर आपल्याकडे म्हणतात तत्वज्ञ. पण तत्वज्ञाचा अर्थ वेगळा आहे. तत्व म्हणजे परमात्मा, तत्व म्हणजे भगवंत आणि ज्ञ म्हणजे त्याला जाणणारा. इथे शहाणपणा वगैरे नाही, प्रत्यक्ष भगवंतांना जाणणारा तो तत्वज्ञ आहे. आता या तत्वज्ञानाची आणि तत्वज्ञाची रोख प्रचिती इतर कुठल्याही मार्गांनी येत नाही, म्हणून ते अशा व्याख्या करतात. त्यांना मूळ अनुभूती ठाऊक नाही. भगवंतांच्या कृपेने, त्या सद्गुरू परंपरेच्या कृपेने आपल्याकडे ती पद्धत आलेली आहे. आपण त्याचा अनुभव घ्यायचा. त्यामुळे इथे द्विधा नाही आहे मनस्थिती. तुम्ही सांगितल्याप्रमाणे करा आणि अनुभव घ्या. अनुभवाशिवाय काही नाहीच आहे आणि अनुभव हा आल्याशिवाय राहणार नाही. आपल्या प्रारब्धांमुळे म्हणा किंवा आपल्या चित्तावरच्या वेगवेगळ्या वासना संस्कारांमुळे तो अनुभव यायला कमी जास्त वेळ लागेल हे मान्य आहे. कारण माऊली देखील तेच सांगतात की परी वेळ आहे की का, ती वेळ यायला पाहिजे. पण हा मार्ग अनुभव दिल्याशिवाय राहणार नाही. इथे कुठल्याही प्रकारची भंगपकबाजी नाही. इथे स्वच्छ असं गणित आहे, एक अन एक दोन. इथे तुम्ही याप्रमाणे साधन करा, तसा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. शास्त्र आहे ते. त्या मार्क ट्वेन तो त्या तत्वज्ञानाबद्दलच अशी गंमत सांगायचा. त्या तत्वज्ञानाची व्याख्या केल्यावर त्या एका पत्रकारांनी त्यांना विचारलं की तुमचं पूर्ण नाव काय, त्याला माहीत नव्हतं. तर तो म्हणाला माझं नाव कदाचित मार्क असेल, कदाचित विल असेल. ते म्हणाला असं का सांगताय तुम्ही? तो म्हणाला असं मी ऐकलं आहे की माझ्या आईला दोन मुलं झाली, एकाचं नाव विल ठेवलं, एकाचं नाव मार्क ठेवलं, आणि ती जुळी होती आणि सारखी दिसत होती. त्यातला एक गेला, त्यामुळे मार्क गेला का विल गेला माहिती नाही. आता कधी कधी मला असं वाटतं गेला तो मार्क असेल, मी जिवंत विल आहे. <laughs> तर मग आता विल जिवंत आहे का मार्क जिवंत आहे? पण कधी कधी मला असं वाटतं की ग्रंथ लिहिले ते विलनी लिहिले का मार्कनी लिहिले. आणि कधी असे वाटतं याचा क्रेडिट कोण घेत आहे. त्यामुळे मी मार्क आहे का मी विल आहे मला माहीत नाही, कोणी काय केलंय मला सगळं माहिती नाही. तो पत्रकार म्हणाला हे काय तुम्ही बोलताय? तो म्हणाला याला फिलॉसॉफी म्हणतात. <laughs> ही असली फिलॉसॉफी आपल्याकडे नाही, आपल्याकडे अनुभवाचं शास्त्र आहे. म्हणून मातुश्री सांगायच्या नेहमी की तुम्हाला कळो न कळो, काही हो न हो, देहाची तीन चिमट्या होई राख होईपर्यंत साधन सोडू नका. याचं कारण आहे की अनुभूती होतच असते, पण ती काही वेळा ती सूक्ष्मामध्ये चाललेली असते, तुम्हाला कळत नाही. शास्त्रांचं ज्ञान नसतं, त्यामुळे अनुभूती काय माहिती नाही. एखाद्याची जर उलट तपासणी घेतली ना, जर कोणी म्हटलं की नाही मला अनुभव नाही, त्या साधकाची मग भले त्याला आदल्या दिवशी का दीक्षा झालेली असे ना, त्याची जर झाडाझडती घेतली तर कळेल की याला अनुभव आलेलाच आहे. कारण अनुभव म्हणजे काय, अनुभव कशाला म्हणतात त्याचं शास्त्र माहिती नाही. आणि इथं सहजगत्या होतं. जसं आता दिव्य गंध येणं, अनेकांना त्या दिव्यगंधाची प्रचिती येते, पण नॉर्मल वाटतं ना ते सगळं. तो काही मोठा अनुभव आहे, योगातला फार मोठा चमत्कार आहे, हे कोणाला कळत नाही, कारण त्याचं ज्ञान नसतं. असंच त्या अनुभवांचं आहे. म्हणून तिथे श्रद्धा ठेवली पाहिजे. तिथे पक्की श्रद्धा ठेवा, पक्का विश्वास ठेवा की या मार्गाने गेल्यावर मी पहिलं तीराला जाणारच आहे, कारण ही नाव प्रत्यक्ष भगवंतच झालेले आहेत आणि नावाडी देखील तेच आहेत. त्यामुळे इथे गोंधळाचा कारभार नाही. इथे मायेचा नियतीचा प्रवाह एखादा लोंढा येऊन नाव वाहत जाण्याचा संभव नाही. इथे अज्ञानाचं वादळ घोंगावून नाव भलतीकडे जाण्याचा संभव नाही, कारण कर्णधार जे आहेत, नावाडी आहेत, ते खमके आहेत, मजबूत आहेत. तर म्हणून आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की हे जे आपल्याला काही साधन या निमित्ताने आज उपलब्ध झालं, हे वृथा घालवण्याचं नाही, हे वाया जाऊ देण्याचं नाही. या निमित्ताने कुठंतरी तुमचं शुद्ध पुण्य उदयाला आलं आणि तुम्हाला ही बुद्धी झाली हे शिकावं, तर ही बुद्धी पुढेही कायम ठेवा. रोज या विष्णू सहस्रनामाचा जप करत राहा. ते पाठ झाल्यावर मग काही प्रश्नच नाही. पण फक्त एक जबाबदारी त्यातली आहे की एका जागी बसून करा. ते स्वयंपाक करताना विष्णू सहस्रनाम, आंघोळ करताना असं करू नका, कारण ते मंत्ररूप आहे आणि मंत्राची प्रचिती हा मंत्र बसून केल्याशिवाय होत नाही असा नियम आहे. म्हणून एका जागी शांतपणे बसा. आता बघा आपल्याला किती वेळ लागला, बरं मी काळजीपूर्वक ऐकत होतो, मास्तरांनी चोख घुटून घेतलेला आहे. त्या त्या उच्चार तुमचे व्यवस्थित आहेत, फक्त ते आता लक्षात ठेवा आणि त्याप्रमाणे रोज त्याचा सराव करा, यातून कल्याणच होईल. आपल्या साधनाला हे जोड साधन आहे असं समजा, इतकं महत्त्वाचं आहे. त्यामुळे साधनेबरोबर नियमितपणे न चुकता प्रेमाने जो कोणी हेही करेल साधन सहस्रनामाचं, त्याचंही कल्याण भगवंत केल्याशिवाय राहणार नाहीत आणि अधिक वेगाने अधिक लवकर करतील.
परममंगल असे सद्गुरू आणि सगळ्यांचे ते करुणाब्रह्म भगवंत हे तुम्हा आम्हा सगळ्यांना या निमित्ताने अशी सद्बुद्धी देवोत, आपल्याकडून साधन करून घेवोत आणि अलगद पैल तीराला त्यांच्या चरणांपाशी नेवोत अशी त्यांच्या चरणी प्रार्थना करतो. तुम्हा सगळ्यांचं परत अभिनंदन करतो आणि थांबतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.
श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.